अरे ह्याला पकड रे कोणतरी याला. या मग काय रे करतो रे तू? कुठे पण जातो डुक्कर. <laughs> संस्कृति, कुठे चाललीस का तू? कुठे चाललीस तू? काय कामाला? ए टकल्या, तू काय करतो रे टकल्या? इटा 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 दोन हात वाला. कालू मदारी आया, कालू मदारी आया, भालू अपना लेकर आया, कौन मदारी आया. संस्कृति, कुठं आहेस का तू? टकल्या बा काय करायला लागलाय? संस्कृति, काय करते का तू बाबा? हट. ए! अरे कुठं काय जातो रे तू? गोळी घेतला? काय करतो का? काय करतो? मोबाईल. बाबा, मोबाईल आहे संस्कृति तुझ्याकडे? अरे बापरे. ए ए ए, तू काय करतो रे? मोबाईल आहे संस्कृति तुझ्याकडे? हा. अरे बापरे, केवढा मोबाईल आहे का तुझ्याकडे? हा, एकच आहे. मला दे की मग. हा, तू हा, मी नको येऊ का ग? हा, तू मोठी झाली. हा, इडली खा का? हो, त्या बाबाला जेवू देणं देत नाही संस्कृति बाबा. हो, त्या बाबाला ते जेवू देत संस्कृति बाबा, जेवू देत नाही संस्कृति बघ, टकल्या बघ. अरे तू काय पाठीमागे मोबाईल ठेवते तू? आ? अरे संस्कृति आबा, त्या टकल्या काय खायला लागल्या आबा? अरे काय खातो रे तू? इडली खातो तू? वडा खातो तू? आता कुठं मोबाईल ठेवते का तू? हा, माझ्या खिशात ठेव, माझ्या खिशात, माझ्या खिशात. हा, असं कर, मम्मीला फोन लाव, मम्मीला फोन लाव. चल या या.
हा, तो फोन लाव, मम्मीला फोन लाव. टोन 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 करून हा हॅलो कर. मम्मीला फोन लाव. लाव का संस्कृती? संस्कृति लावली का फोन? हा हा, लाव. हॅलो हॅलो कर कर. हा, अरे मी पण बघते ना रे बाबा, तुझा व्हिडिओ काढते ना बाबा. हा हा, काय करायचं तुला? हा, काय येते?
माझी मम्मी.
तुझी मम्मी येते?
हा,
पप्पा? पप्पा पण येते?
हा.
मग तू फोन लाव ना बाबा.
लावी ना.
हॅलो बोल. हॅलो हॅलो मम्मी, तू कुठं आहेस मम्मी बोल.
नाही.
हा, नाही नाही, तुला असं लावतो.
येते येते.
हॅलो हॅलो मम्मी, कुठे आहेस तू? काय करते तू? जेवली का? खावली का? असं करायचं.
नाही.
तू कुठं पळत, कुठं पळत, कुठं पळत फिरत? वरती नको जाऊ, वरती नको जाऊ. अगं वरती नको जाऊ का, पडशील रे बाबा.